नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पंचकोनी जे गळे असतात ना पाच प्रकारचे, ते कशा पद्धतीने कटिंग करायचं. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज पंचकोनी गळ्याचे कटिंग दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, चला आपण करूया सुरुवात. तर आज आपण बघणार आहोत पंचकोनी गळे कशा पद्धतीने कटिंग करायचे. तर पाच प्रकारचे आज पंचकोनी गळ्याचं मी कटिंग दाखवणार आहे. तर हे मी ब्लाऊज पीसचे छोटे छोटे पीसेस कट केलेले आहेत, त्याच्यावरती मी तुम्हाला पंचकोनी गळ्याचे आकार कशा पद्धतीने कटिंग करायचं हे दाखवणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा बघणार आहोत की सिंपल पंचकोनी गळा, अगदी सिंपल, काहीही नाही, अगदी सोप्या पद्धतीनं तो कसा कट करायचा. तर जी काही तुमची गळा रुंदी असेल ते तुम्ही इथं हे करून घ्या. मी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि इथं आपण गळा उंची घ्यायची आहे 9 इंच आणि पूर्ण आपण आता असा चौक आखून घेऊयात व्यवस्थित असा. तर इथून म्हणजे आता हा पूर्ण आपला चौकोन कटिंग झालेला आहे. तर इथून आपल्याला 2 इंचावरती बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. 2 इंचावरती मी इथून खालून वरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तिथून असं क्रॉसमध्ये अशी लाईन आखून घ्या. मी शक्यतो जरा डार्कच करते जेणेकरून तुम्हाला ते आकार व्यवस्थित दिसावा ह्यासाठी. तर बघू शकता मी इथून गळा रुंदी घेतलेली आहे, गळा उंची घेतलेली आहे, जी काही तुम्ही ठेवणार असाल ती घेऊ शकता. आणि इथून मी 2 इंचावरती हे मार्किंग करून घेतलेलं आहे, तिथून असं क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे. तर आता ह्या गळ्याचा आपण कटिंग करूयात. हा झाला सिंपल पंचकोनी गळा. तर हे बघू शकता कसा असा आकार छान आलेला आहे. हा सिंपल पंचकोनी गळा झाला, किती व्यवस्थित दिसतो. जास्तही आपल्याला काही याला करावं लागत नाही. अगदी 2 इंच घेऊन इथून अशी क्रॉस लाईन आखली म्हणजे हा पंचकोनी गळा तयार होतो. तर आपण आता पंचकोनी गळ्याचा दुसरा प्रकार बघूयात. तर आपण गळ्याची रुंदी घेणार आहोत इथे 3 इंच आणि उंची घ्यायची आपल्याला 10 इंच. जेवढे आपण वरती गळ्याची रुंदी घेतलेली आहे तेवढीच इथं घ्या खालच्या साईडला. आणि बरोबर असं जसं आपण वरती मार्किंग करून घेतले की नाही तशीच आपण सरळ लाईन आखून घेऊयात, असे चौकोन तयार करून घेऊयात.
तर हे बघू शकता पूर्ण असा चौक आपण तयार करून घ्यायचा. म्हणजे कुठलाही गळा कट करताना मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की कुठल्याही गळ्याचं कटिंग करताना अगोदर व्यवस्थित चौकोन आखून घ्या आणि मगच तुमचं कटिंग करून घ्या जे काही असेल ते. तर आता आपण इथे बघणार आहोत, इथे आपल्याला घ्यायचंय 3 इंचावरती मार्किंग करून, म्हणजे खालून वरती 3 इंचावरती, आणि तिथे बाहेरच्या साईडला 1 इंच घ्या, बरोबर इथे 3 इंच, इथे 1 इंच घेतलेला आहे. इथून पूर्ण अशी क्रॉस लाईन आखून घ्या. तर हे बघू शकता तुम्ही, हे इथून मी क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे. इथून इथे मी 3 इंच घेतलेला आहे, इथून 1 इंच घेतलेला आहे आणि इथून अशी पूर्ण क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे. तर हा दुसऱ्या प्रकारचा आपला पंचकोनी गळा आहे. तर आता आपण त्याचं पण कटिंग करूयात. कटिंग झाल्यावर बघा किती छान हा गळा पण दिसतोय. तर हा बघा, हा असा प्रकार होतो पंचकोनी गळ्याचा दुसरा प्रकार, म्हणजे सेम असा इथून हा असा होतो आकार. आणि खूप असा ज्यांची पाठ रुंदीला जास्त आहे ना तर त्यांना हा गळा खूप परफेक्ट आणि व्यवस्थित बसतो. हा झाला आपला दुसरा प्रकार. आता आपण बघूया तिसरा प्रकार. तर आपण गळा रुंदी घेणार आहोत 2.5 इंच, गळा उंची घ्यायची आपल्याला 9.5 इंच. हे बघू शकता असा चौकोन पूर्ण आखून घेतलेला आहे व्यवस्थित.
आता तिसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे. तिसरा प्रकारही ज्यावेळेस कटिंग करताना 2 इंचावरती तुम्ही मार्किंग करून घ्या आणि तिथून पूर्ण असा शेप द्या व्यवस्थित. बघू शकता तुम्ही मी कसा शेप दिलेला आहे, असा इथून असा, इथून आहे असा स्ट्रेट घ्या आणि इथून असा शेप देऊन घ्या. आता इथून आपण कटिंग करूयात. तर हा पण गळा बघू शकता कसा झालेला आहे तयार. खूप छान असा ह्याचा पण आकार आपला आलेला आहे. म्हणजे इथून फक्त स्ट्रेट घेतलेला आहे आणि इथून फक्त असा शेप दिलेला आहे. म्हणजे ह्याही गळ्याचा आकार खूप सुंदर तयार झालेला आहे. म्हणजे हे जे गळे आहेत ना हे पण खूप छान दिसतात. ह्याच्यावर तुम्ही पाहिजे तशी डिझाईन तयार करू शकता. पण हे जे गळे आहेत ना हे तुम्हाला शक्यतो कॅनव्हास वापरूनच तुम्हाला शिवावे लागतात, कारण ह्यांचे आकार थोडेसे वेगळे असतात. तर आता आपण बघूया चौथा प्रकार. इथून आपण गळा रुंदी घ्यायची आहे 3 इंच, गळा उंची घ्यायची आहे आपल्याला 10 इंच. तर बघू शकता हा मी चौकोन आखून घेतलेला आहे. त्याच्यात आता आपल्याला आकार कसा द्यायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथून तुम्ही जवळजवळ ह्या 2 इंचा मध्य करू शकता, म्हणजे 5 इंच, 10 इंच आपण गळा घेतला ना त्याचा 5 इंच करा आणि इथून असा शेप द्या. म्हणजे हवं तर तुम्ही अर्धा इंचावर देऊ शकता, 1 इंचावर देऊ शकता, हे तुमच्या आवडीनुसार. आणि इथून मग आकार दिल्यानंतर थोडासा बाहेरच्या साईडला घेतला तरी सुद्धा चालेल. तर बघू शकता हा इथून असा शेप दिलाय आणि इथून असा दिलेला आहे. म्हणजे ह्या दोन्हींचा मी मध्य केलेला आहे आणि मध्यापासून थोडं बाहेरच्या साईडला मी घेतलेला आहे 1.25 इंच आणि तिथून असा शेप दिलेला आहे. असाही आकार तुम्ही पंचकोनी गळ्याला देऊ शकता. हाही आकार खूप छान वाटतो.
तर हा पण गळ्याचा आकार बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे, दिसतच असेल तुम्हाला, असा आलेला आहे, इथून असा घेतलेला आहे, हाही मी असा केलेला आहे आणि इथून असा घेतलेला आहे, म्हणजे खूप असा छान असा आकार झालेला आहे तयार आपला. तर आता आपण पाचवा आणि लास्टचा प्रकार बघूयात. तुम्ही अशा पद्धतीनं आपलं जर तुमच्याकडं पेपर असेल, न्यूज पेपर, तर त्याच्यावरती तुम्ही या गळ्यांची प्रॅक्टिस नक्की करा, म्हणजे तुम्हाला गळे कटिंग करताना खूप सोपे जातील. तर आता आपण 2.5 इंच गळा रुंदी घेणार आहोत. उंची घ्यायची आपल्याला 10 इंच. खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मैत्रिणी तुम्हाला काही जरी वाटलं ह्यामध्ये एखादी गोष्ट तुम्हाला लक्षात आली नाही किंवा कळाली नाही तर नक्की कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर इथं पण बघू शकता असा आपल्याला शेप द्यायचा आहे. म्हणजे हा आकार तुम्हाला लक्षात आला असेल. इथून मी असा शेप दिलेला आहे, इथून असा दिलेला आहे आणि हे टोक इथं न आणता इथं ठेवलेलं आहे, म्हणजे इथं 1 इंच मी अंतर सोडलेलं आहे. म्हणजे हा पण गळा खूप छान दिसतो. म्हणजे इथं 1 इंच अंतर सोडलेलं आहे, इथून असा शेप देऊन इथून असा घेतलेला आहे. तर आता आपण ह्याचं पण कटिंग करून घेऊयात. तर हे बघू शकता हा पण कसा छान असा गळा तयार झालेला आहे. म्हणजे इथून असं घेतलं, इथून असं घेतलं, इथून स्ट्रेट घेतलं आणि व्यवस्थित असा हा पण गळा आपला तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले 5 प्रकारचे पंचकोनी गळे तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, खूप साध्या आणि खूप सिंपल पद्धतीनं मी गळ्यांचे आकार कसे द्यायचे पंचकोनी हे मी तुम्हाला 5 प्रकारचे गळे सांगितलेले आहेत. तर ह्यामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट लक्षात आली नसेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला समजली नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.